अंबरनाथमध्ये शिवसेना महिला आघाडीच्या उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांनी आपल्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आठ जणांना बचत गटाच्या माध्यमातून रिक्षा दिल्या. त्यांच्या या उपक्रमाचं शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी कौतुक केलंय. चंदा गान या शिवसेना महिला आघाडीसोबतच विविध सामाजिक संस्था आणि बचत गट यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. शुक्रवारी त्यांचा पन्नासावा वाढदिवस नवरेनगर परिसरात साजरा करण्यात आला. यावेळी बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी आठ जणांना रिक्षा दिल्या. त्यामुळे या आठ जणांना रोजगार उपलब्ध झाला आहे. विजय कदम, वीना केदारे, संदीप कदम, शिवाजी सोनावणे, कैलास गावडे, मनीषा मुनेश्वर, गुलाब जाधव आणि महेश चौधरी यांना या रिक्षा देण्यात आल्या. नागपूर दक्षिण मतदारसंघाचे भाजपा आमदार मोहन मते, शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, सुरेश वाळेकर यांच्या हस्ते या रिक्षांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी चंदा गान यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
अंबरनाथमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण करतो आम्ही. त्यातलाच एक भाग आमच्या उपशहर प्रमुख चंदा गान त्यांचा आज पन्नासावा वाढदिवस. त्यानिमित्त त्यांची एक संस्था आहे, बचत गट चालवतात त्या अनेक. त्यातून त्यांनी महिलांना पुरुषांना रोजगार देणे हा उपक्रम राबवला आणि अनेकांना आतापर्यंत त्यांनी रोजगार दिलेला आहे. आजही त्यांच्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच जणांना रिक्षांचं वाटप झालं. हे एक उल्लेखनीय बाब आहे की आपल्या वाढदिवसाला आपण किमान रोजगार देऊ शकतो किंवा त्यांना त्यांच्या हाताला आपण आधार देऊ शकतो. हे चंदा गान यांनी केलेलं आहे. मी त्यांचं स्वागत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या मंचावर आलो होतो. त्यांना मिलिंद गान आणि चंदा गान यांना भरभरून शुभेच्छा.
या कार्यक्रमाला गान आणि वाळेकर परिवारासह नवरेनगर परिसरातील रहिवासी, शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.